दरम्यान सुधाकर बडगुजर डान्स प्रकरणाचे तीव्र पडसाद आता अधिवेशनात उमटले. याची चौकशी करण्याची मागणी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी केली. दाऊदच्या हस्तकासोबत पार्टी म्हणजे हा देशद्रोह असल्याचा आरोप दादा भुसेंनी केलाय. तर हा पेग, पेंग्विन आणि पार्टीचा भाग असल्याचं सांगत आशिष शेलारांनी महाविकास आघाडीवर निशाणा साधलाय. दरम्यान या पार्टीची SIT चौकशी केली जाणार आहे.
आणि बडगुजर हा एक छोटा मासा आहे, याला कोणाचा वरदहस्त आहे, याचे कोणाशी लागेबांधे आहेत, याच्या खोलामध्ये जाऊन चौकशी करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. आणि देशाच्या विरोधातले हे कृत्य आहे अध्यक्ष महोदय, देशद्रोही कृत्य आहे.
तो सलीम गुप्ता तिकडे निळ्या रेंज रोवर मधून आला. आता त्याची अपॉइंटमेंट कोणी केलं हे नावही आम्हाला माहिती आहे, पण ते आम्ही नाव घेत नाही. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः मविआचं सरकार आल्यानंतर पेग, पेंग्विन आणि पार्टी याच्यामधनं एक मोठं वलय निर्माण होत आहे आणि यातला पार्टीचा भाग आहे.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 Taas.